आता या पुण्यतिथीच्या दिंडी सोहळ्याला आपण एकत्र येतो. भक्तीला येण्याचा एक मार्ग साधन या दिंडीच्या निमित्तानं तर आपण एकत्र येतो. तर कलियुगात अनेक देवदेवता आहे. गावोगावी मंदिर आहे, गावोगावी मंदिर आहेत, पर्वतात आहेत, डोंगरात आहेत, नदी किनारी आहेत. जिकडं आम्ही नर्मदा किनारी जातो तिकडं आहे, गंगे किनारे जेवढ्या नद्या आहेत तेवढ्या नदी किनारे अनेक तीर्थ आहेत. पण ती तीर्थ तुमच्याशी बोलणार नाही, ती मंदिरातली मूर्ती तुमच्याशी बोलणार नाही. म्हणून आपल्याला जिवंत असणारे साधू संत जे सगुण रूपात गगनगिरी महाराज ज्यावेळी होते ते साक्षात परमेश्वर होते, पण ते स्वतः बोलतील का? नाही. ते साक्षात ब्रह्मा विष्णू महेश. जसं ब्रह्मा काया, काया म्हणजे शरीर, ब्रह्मदेवान काय निर्माण केलं? ही शरीर. विष्णू माया म्हणजे शरीरावर माया रचणारा, आणि शिवयोगी जो काया माया आणि शेवट योग. ज्यावेळेला आपल्याला भक्तीत यायचं असेल तर भक्ती, ध्यान, चिंतन, सेवा, पहिली पायरी सेवा. ज्यावेळी आम्ही गडावर गेलो तर गडावर प्रथम ज्यावेळी आम्ही राहायचो सेवा करायची. पहिली महाराज म्हणले इथे काय सांगेल ती काम करायचं, नाही म्हणायचं नाही, आणि नम्रता पाळायची. मग काय आल्यानंतर महाराजांनी गायीची सेवा दिली. मग गायची सेवा करायची म्हणजे दूध मला आणून द्यायचं. मग गायची सेवा, मग वरती महादेवाचं मंदिर आहे, त्या शंकराची पूजा करायची. शंकराची पूजा झाली, गायची सेवा झाली, पुन्हा खाली येऊन भांडी घासायची. भांडी घासायची झाली की माणसांना जेवाय वाढायची. ही पहिली पायरी एवढी अवघड असते सेवेत, त्यावेळी नम्रता पाळायची. भांडी घासून झाली, सगळी गडावची संडास धुवायची, ती झाली. मग महाराजांची सख्खी बहीण, ती महाराजांच्या बहिणीचाही नातू, म्हणजे सख्खी, हे बी व्यवस्था त्याच काळात सगळे आमच्या अगोदरची. तर त्या आजीजी महाराज म्हणले ती पोरगा आहे त्याच्याकडे ती कापड बिंडी उघडून घे. काय महाराज मला ती देईल तुला. मग सकाळी माझी धार काढायची गडबड, आरती झाली धार, तर आजी येणारी कापड बिंडी दररोज यायची उघडून, आणि दररोज दहा शिव्या मला बसायची, आणि दररोज चोरून जेवाय घालणार. मग शिव्या दररोज. आणि पाया पडले की म्हाताऱ्या लोकांचा आशीर्वाद कसं, ती म्हातारी महाराजांची बहीण काय पाया पडली की यशवंत हो, म्हणून तिच्या दिवसात दहा वेळा मी पाया पडत, आशीर्वाद घ्या. शिव्या द्यायची म्हातारी तुला जाळा आपल्या इकडच्या भाषा असल्या बी द्यायची, आणि पुन्हा म्हणणार माझ्या इकडे तिने खोलीत बस, तुला जेवण तिकडे धार झाक धार झाकून आज जेवाय भाकऱ्या बिकऱ्या खायला दिलं. आणि पुन्हा दोन दिवस गेले आणि शिव्या आहेत.
तर शिवीमध्ये ते आम्ही महाराजांची बहीण या दृष्टीनं आम्हाला वाटलं जेव्हा आशीर्वाद मिळतो आणि पाया पडली की यशवंत. मग अशी सेवा आम्ही ती शंकराला पूजा करायला जायचो. आणि बरोबर पुन्हा महाराज उन्हाळ्यात आपलं खोपोलीला गेले, मग ती धार काढून आली की पुन्हा महादेवाला जायची पूजा करा. आणि एका वेळ गाईनं लात मारली की दूध नसाय. म्हातारी म्हणा तू शंकराला ती भूतं तुझ्या बरोबर येते ती पिती दूध. अहो म्हटलं भूतं कुठली? नाही नाही ती भूतं जायचं तू पेताची. असे ही परीक्षा असतात, महाराजच बघतात. तरी मी त्या आजींची सेवा करायची, पाय दुखायला लागलं पाय दाबायचे, वेळ आली तर त्यांची मी साडी देखील धुतली. त्यावेळी लहान होतो मी, सतरा अठरा वर्षात, आणि तेवढी माया बी करायची. म्हणजे अशी जुनी लोक एवढी बोलायची, आशीर्वाद बी देत होती, खायला बी घाल, पण महाराजांची बहीण म्हणून आम्ही सेवा करायची. तर असं बरेच गडावर व्हायचे. पण ह्या जगात लक्षात घ्या की गगनगिरी महाराजांच्याच नावानं आज मी तर तुमच्यासारखाच मी सामान्य साधू बी आता तुम्ही लोक म्हणता साधू एवढं सोपं नाही. साधू सा इंद्रिय धुयाला पाहिजे तर साधू. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर ह्याच्यावर विजय मिळालेला फक्त गगनगिरी महाराज आहे. जल, पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी या पंचतत्वावर विजय मिळाला. गगनगिरी महाराजांचं पावित्र्य काय सांगू, ज्यांनी उभ्या आयुष्यात साठ वर्ष अरण्यात तप केलं, आयुष्यात त्यांना स्त्री कसली बघायला त्या अरण्यात राहिले, पवित्र निर्मळ, कधी कुठल्या स्त्रीकडे पाप वासने एक सेकंद बी त्यांचंही नाही, असे पवित्र योगी बाल ब्रह्मचारी गगनगिरी महाराज. बाल ब्रह्मचारी म्हणजे बाल ब्रह्म, त्या बाल ब्रह्मचारी म्हणजे निष्पाप पवित्र. आणि ब्रह्म म्हणजे काय? ईश्वर, जे आहे कणाकणा तुमच्या आमच्या आत आहे, सृष्टीत आहे. ईश्वराचं नाव ब्रह्म, बाल ब्रह्म. चार म्हणजे कोण? वेद. ज्यालाही प्राप्त आहे तो खरा बाल ब्रह्मचारी. आणि गगनगिरी महाराज नुकतं असे ब्रह्मचारी, शरीरानं पवित्र ब्रह्मचारी, ब्रह्माची प्राप्ती जो निर्गुण निराकार परमात्म्याशी एकरूप झाले. जसं तुकाराम महाराज म्हणजे देव पाहाया गेले देव होऊन, तसे गगनगिरी महाराज ब्रह्म पाहाया गेले ब्रह्म होऊन गेले. तर चार वेदाचे ज्ञान महाराज म्हणायचे, तुम्ही ग्रंथ वाचताय, सतरा पुराण वाचताय, तिकडनं तुम्हाला ज्ञान येतं. आणि मला म्हटले मी तपश्चर्याला बसले की चार वेद माझ्याकडे येतात, तपातून वेद येतात. आणि आपण पुस्तकातून वेदाचं सांगतो, ती काय संपूर्ण पुस्तकात मिळ मिळलंच असं ना. तर तपश्चर्यातनं म्हणून ही आज आपण जगतो मोबाईलवर, ही कोणी पाठवला ती पाठवली, ही ज्ञान ती ज्ञान, ही मोबाईलवर ऐकलेलं तसंच उडून जातं, त्याच्यावर तुमची निष्ठा नसते. स्नान करून सवळ्यात त्यावेळी आपली श्रद्धा असते म्हणून त्या ग्रंथातला अनुभव येतो, पण मोबाईलमधला कधीच येत नाही, वाचता आणि विसरता.
तर ही जीवनात ज्ञान ही बाह्य ज्ञान झालं. आपल्याला आजच्या जीवनात जगतो, शाळेतलं कॉलेजमधलं ही पोटभरी विद्या आहे. आध्यात्मिक विद्या गगनगिरी महाराजांची म्हणजे आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान. गगनगिरी महाराज मला या सगळ्यामध्ये मला ईश्वर दिसतो. सगळ्यांना गगनगिरी महाराज देव असताना देव देवालाच दर्शन घेतो असं म्हणाय काय हरकत नाही. महाराज नमन करायचं असं मी तुम्हाला काय म्हणतो, सगळ्यामध्ये गगनगिरी बघून मी नमस्कार. तसे महाराज देखील मनात नाही एका त्यांच्या संदेशमध्ये मी देखील येणाऱ्या भक्तांना असं हृदयातनं नमन करतो आणि मग ते माझं दर्शन घेतात. म्हणजे देव देखील भक्तांना नमस्कार करतो, इतकी नम्रता पाहिजे. देव असा होत नाही बाबांनो. चार दिवस सेवा केली अरे काय मला देवान दिलं, हे आपलं विचार, आपलं संसाराचाच विचार. फिरून फिरून आपण संसारिक गोष्टी, देवाचा काय विषय नाही. डोळं झाकलं संसार विषय, डोळं उघडलं संसाराचा विषय. गगनगिरी महाराजांचं कुठं विचार आहे? तुम्ही प्रेम करा त्यांच्यावर, ते तुमच्या मागं आहे. तुम्ही त्यांचं चिंतन करा. तुम्हाला वाटतंय आज म्हणताय साधू बिधू आम्ही एवढं ध्यान, असं नाही. फक्त महायोगी, महान सिद्ध, महान ब्रह्मचारी फक्त गगनगिरी महाराज. आपण तुम्ही आम्ही सामान्य लोक आहे आणि आपण त्यांचं नाव घेऊन आपलं कल्याण करायचा प्रयत्न करा. चांगलं व्हायचं, सद्बुद्धी त्यांच्या नामाने मिळते, त्यांच्या नामस्मरणानं धैर्य प्राप्त होते. वाघ देखील माझ्याजवळ असं येऊन गुरुगुरु मी इथे झोपलेलो त्या मसोबाजवळ. माझा आत्मविश्वास महाराजांचं नाव घेतलं वाघ बी काय कर बघू येऊन चावले हो, बघू काय करा. त्यावर शांत बस, डोळे झाकून म्हणजे आता येईल धराय मग येईल काय नाही. महाराजांचं नामस्मरण करत ते गेला आपला गुरुगुरु करून गोरगुरु. असं वाघाचा माझा सामना पाच सात वेळा जवळ झाला. कधी प्राण्यांनी ताप दिला. आपण त्यांचं वाईट चिंतन, आम्ही तर फॉरेस्टाची राखण मी करतो, फॉरेस्टाचा एक बी साहेब नाही. आणि किती वेळा ते गौरेड्याला पाणी नाही तर आपण स्वतः पदरच्या पैशाने जी सी बीचं खोदायला खड्डा काढा. आता फॉरेस्टाने बंधारा दिलाय मंजूर करून, आता आपल्याला बी पाण्याची सोय झाली. आणि त्यांना बी बुद्धीने म्हटलं बंधारा बांधायचं गौरेड्याची शे शेवायचं पाणी नाही. एकदा आमच्या हिरीत पडला, जी सी बीने गौरेडा काढला, त्याला वर यायला ना. तर प्राणी मात्र्यामध्ये देखील देव बघा. ज्यावेळी साप तर मी आतापर्यंत चारशे पाचशे धरून सोडले असतील मठात. आला की आपलं महाराजांचं बसणार नाव घेत जा बाबा, तुला कोणतर मारलं माझ्या मागे तिकडे लांब सोडून. इचू साप इंगळे आमच्याकडे असले असले इथभर आहे, उश्याला पाया बशी असते फिरत काय करत. महाराजांच्या नावानं आम्ही जगतो. महाराजांच्या अतिरिक्त आमचा मालक कोणी नाही. महाराजांनाच हृदयात चरण आहे त्यांचं आणि ते महाराज आमच्या हृदयात आहे. त्यांचं नाव घेऊन जगतो, त्यांचं नाव घेऊन खातो, नाव घेऊनच मारणार.
हे आमचं शेवटचं आहे आणि महाराजांच्या अतिरिक्त आमचं कोणी नाही. तुम्ही आम्ही सगळे जर गगनगिरी भक्त आहे तर तुम्ही बी देखील महाराजांचं, माझं तुम्ही कोण आहे, तुम्ही आम्ही सगळे एक आहे. असं नाही इथं की काही लोकांना वाटते गज अरे ही उंबरगिरी महाराज भक्त, कुठलं उंबरगिरी शंभरगिरी काय नाही आमची ही गगनगिरीची. त्यावेळी मला महाराज म्हणले अरे नळ्यासंग दिंडी चालते, त्याच्या आत्ता मला कळते. त्यावेळी महाराज मला म्हणाय ही नळ्यासंग दिंडी चालते आणि तू त्या नळ्यावर चाल, म्हणजे नळा म्हणजे महाराज आणि तुम्ही दिंडी ना आम्ही तुमच्यात. ही आत्ता झालं त्याचं खरं. महाराज बोलले हे आत्ता आपण बघतोय. असं काय नाही बाबांनो, तुम्ही आम्ही सगळे गुरुबंधू आणि सगळं काय आपला मालक वाली ईश्वर गुरु माता पिता गगनगिरी महाराज आहेत. तुमच्यासारखाच मी आहे, मी तुमच्याच गुरुबंधू समजा, असं काही वेगळं नाही आणि वेगळं पण करू बी नका. मी ज्याला ज्याला एकच सांगतो, सगळ्यांनी गगनगिरी पाहिजे. कोणाचा मत्सर करू नका, तुम्हाला वाईट म्हणत असेल जय गगन, त्याला पेढ्याचा प्रसाद. महाराज मला निंदा करा, पेढं द्या त्याला, ते आपलं स्वच्छ करते. पण निंदकाचं घर असावं शेजारी तुका गंगेच्या मधी आणि गळ्या एवढ्या पाण्यात असं सूर्याकडे तीन तास बघत राहील. मधी गंगेच्या मध्ये एवढं स्पीड असताना तिथं जाऊन तीन तास सूर्याकडे बघत उभं आणि बाण मारल्या तिथं. आता म्हटले अष्टगर त्या भक्तांना अष्टगर हे म्हटले इथनं वरची गंगा स्वच्छ करून टाकली. म्हणून काय म्हणले स्वच्छ करून टाकली गंगा. म्हणजे काय ताकद आहे गगनगिरी महाराज. व्यवहारानं आपल्याला दिसते त्यांनी कपनी घातल्या साधे महाराज, त्यांना चाला येत नाही, पाठी बसून जाते. ही सगळी माया तुम्हाला दाखवा, त्यांना काय नसतंय ते सगळं अग्नीत सात दिवस राहिले, त्यांचं शरीर काय जाणार. पंचतत्वा विजय मिळाले असे योगी परमेश्वर आपल्याला भेटले. आमच्या तर जीवनात माझं धन्य झालं की मला बारा वर्षे त्यांना दूध याची सेवा घडली, त्यांनी माझ्यातनं दूध पिलं, ह्याच्यापेक्षा माझं भाग्य काय नाही, कल्याण झालं. आणि आम्हाला किती बी वेळा जन्माला घालू, फक्त महाराज असेल तिथं घालू ते काय फरक पडत नाही. आम्हाला मोक्षापेक्षा मागत नाही, मोक्ष बी मागत नाही, घ्या बी म्हणत नाही, घ्या बी म्हणत नाही. जे काय आहे ते महाराजांच्या चरणी अर्पण झालं, संपला विषय. आपला वाली एकच गगनगिरी, जन्मोजन्मी गगनगिरी. सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय, चित्रानंद महाराज की जय, ओंकारेश्वर भगवान की जय, अलख निरंजन. आता सगळ्यांनी प्रसाद.